अमरावती जिल्ह्यातील मेळघाट विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार राजकुमार पटेल आणि त्यांचे पुत्र रोहित पटेल यांनी बच्चू कडू यांच्या प्रहार पक्षाला रामराम ठोकत काँग्रेस पक्षात प्रवेश केला. अमरावतीच्या काँग्रेस भवनात काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ, खासदार बळवंत वानखेडे आणि काँग्रेस नेत्या यशोमतीताई ठाकूर यांच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश पार पडला. त्यामुळे मेळघाट मतदारसंघात राजकुमार पटेल यांच्या पक्षप्रवेशाने काँग्रेसला स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये बळकटी मिळणार आहे. राजकुमार पटेल यांनी मेळघाट मतदारसंघातून आतापर्यंत तीन वेळा आमदारकीचे प्रतिनिधित्व केले आहे. यावेळी राजकुमार पटेल यांनी प्रतिक्रिया देताना म्हणाले की, हा पक्षप्रवेश नाही तर घर वापसी आहे, कारण माझे वडील आरक्षणमधून काँग्रेसचे पहिले आमदार होते, त्यामुळे माझ्या रक्तात काँग्रेस आहे. काँग्रेस सध्या सत्तेत नाही आणि मी लालचीपोटी काँग्रेसमध्ये आलो नाही, तर मेळघाटमध्ये जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपंचायत आम्ही जिंकू, असे स्पष्टीकरण त्यांनी यावेळी दिलं. तर हर्षवर्धन सपकाळ यांनी प्रतिक्रिया दिली की, मेळघाट येथे वाघ म्हणून राजकुमार पटेल यांची प्रसिद्धी आहे. त्यांचा परिवार हा काँग्रेसचा एकनिष्ठ होता, पण काही समन्वयाचा अभाव असल्याने ते काँग्रेससोबत काम करू शकले नाही. मात्र आता स्वतःच्या पक्षात राजकुमार पटेल यांनी पक्षप्रवेश घेतला, अशी प्रतिक्रिया त्यांनी दिली. जनसमर्थन न्यूज, अमरावती.
मेळघाटचे वाघ म्हणून, शेर म्हणून प्रसिद्ध असणारे, एकूण सात निवडणुका लढलेले आणि तीन वेळेस आमदार असणारे राजकुमारजी पटेल साहेब यांनी देखील आज काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश घेतला आहे. त्यांचा हा प्रवेश प्रवेश म्हणणं थोडं चुकीचं ठरेल, कारण त्यांचा परिवार हा काँग्रेसशी एकनिष्ठ आणि देशाचा कारभार सुरू करत असताना त्यांचा परिवार, त्यांचे वाडवडील हे काँग्रेसच्या सोबत होते. इंदिरा गांधी मेळघाट परिसरात चौऱ्याहत्तर साली आल्यानंतर इंदिरा गांधींनी त्यांच्या वडिलांची चौकशी केली आणि त्यांच्या मातोश्रींना भेटीसाठी बोलवलं. इतका एक मूलभूत स्वरूपाचा ऋणानुबंध हा राजकुमार भाई यांच्या परिवाराशी आहे. मध्यंतरी काही समन्वयाच्या गोष्टी असतील, त्यामुळे ते काँग्रेस पक्षासोबत काम करू शकले नाही. मात्र आता त्यांनी त्यांच्या वाडवडिलांच्या पक्षात, म्हणजे स्वतःच्या पक्षात या ठिकाणी प्रवेश घेतला आहे. आणि सोबतच आज नरेंद्र मोदी आणि देवेंद्र फडणवीस हे आदिवासींच्या
हे पक्ष प्रवेश नाही आहे, घर वापसी आहे. कारण की माझे वडील काँग्रेसचे पहिले आरक्षणमधला पहिले आमदार मेळघाटचे, आणि मी ज्यावेळेस माझा जन्म झाला त्यावेळेस आजही बघितलं तर माझ्या रक्तात काँग्रेसचेच खून आहे, कारण मी त्यावेळेस जन्म घेतला होता. ठीक आहे, कालांतराने आता मी एम ए बी एड झाल्यानंतर साहजिकच माझी अशी इच्छा होती की बा मला नोकरी भेटावी म्हणून. अजिबात माझी काहीच इच्छा नव्हती राजकारणामध्ये उतरायचं. पण काय झालं की एकदा एक मोठे नेते मला भेटले, मामराज खंडेलवालजी, हरिशंकर अग्रवालजी यांनी मला बोलावले. त्यांनी प्रतिभाताईशी भेटायला चला असं विनंती केली. मी गेलो त्यांच्यासोबत. मला वाटलं की मा मी क्वालिफाईड आहे तर मला काहीतरी हे मी माझे वडील काँग्रेसचे आमदार होते, मंत्री होते, तर या मलाही मेळघाटची सेवा करण्याची संधी मिळेल असं मला वाटलं होतं. पण त्यावेळेस त्यांनी काही रिस्पॉन्स दिलेला नाही आहे. डॉक्टर देवीसिंग शेखावतजी त्यावेळेस होतं, त्यांनी ताईशी भेटूच दिली नाही आहे आणि मामराजी खंडेलवाल आणि हरिशंकर अग्रवाल ते नाराज झाले. आणि ठीक आहे बेटा म्हणे, आता तुम्हाला जे करायचं असेल ते करा म्हणे. मी चालला गेलो परत. योगायोग नोकरीचा विषय होता, पण त्या नोकरीच्या विषयामध्ये काही नोकरी जमलेलं नाही आहे आणि तिथूनच मग बी एस पीने मला कॅप्चर केलं. आणि माझ्या मनात ते होतं की आता नोकरीही नाही आणि काही नाही, तर आपण काही ना काही केला पाहिजे आपण, म्हणून मी लढलो. त्यावेळेस मी मात्र एकोणीसशे चौऱ्याण्णव पंच्याण्णवमध्ये मी सतराशे मतांनी पडलो. त्यावेळेस मग एक सरपंचही माझ्यासोबत नव्हता, पूर्ण काँग्रेसचे गड होता. आणि मी बत्तीस हजार बत्तीस हजार मतं घेतलं होतं आणि त्यावेळेस समथिंग आणि पैती पस्तीस हजार काही मतं पटल्या गुरुजी घेत आणि पटल्या गुरुजी निवडून आलं. नंतर मला दुसऱ्या वेळेस भारतीय जनता पार्टी यांनी मला संधी दिली. त्यानंतर मी राष्ट्रवादीत गेलो. राष्ट्रवादीत पण मी फारच कमी मताने पडलो. मग नंतर प्रहारमध्ये गेलो. आता मला असं वाटलं की बा आता काँग्रेस सध्या सत्तेत नाही आहे आणि मी लालची पोटी काही काँग्रेसमध्ये आलेलो नाही आहे, कारण मला माहीत आहे की मी गेल्यानंतर मला काहीच भेटणार नाही. पण मला एवढं माहीत आहे की मेळघाटमध्ये आम्ही जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, नगरपंचायत आम्ही जिंकू शकतो. कारण माझ्या आतापर्यंत या तीस पस्तीस वर्षाच्या वर्षा वर्षात जे कार्यकर्ते, जे सहकारी माझ्यासोबत होता त्यांना कुठेतरी न्याय भेटला पाहिजे आणि त्या हिशोबाने मी या पार्टीत आज मी घर वापसी केलेला आहे.
पक्ष सोडणारा.